हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चवळीच्या शेंगांपासून टिफिनसाठी एक रेसिपी बघणार आहोत. तर अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी ह्या पाव किलो चवळीच्या शेंगा स्वच्छ धुवून बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये घातलेलं आहे 2 चमचे तेल. तेल छान गरम झालं की नंतर त्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता, त्यानंतर घातलेला आहे मोहरी आणि जिरं. मोहरी, जिरं, कढीपत्ता छान तडतडला की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत जाडसर कुटलेलं आलं आणि लसूण. तर ते तेलावर छान असं खमंग वास येईपर्यंत परतवून घेतलं. त्यानंतर घातलेला आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तर हा एक मोठ्या साईजचा टोमॅटो आहे, तो आपण तेलावर परतून घेणार आहोत. टोमॅटो छान परतवून झाला की नंतर त्यामध्ये घालणार आहोत चिरलेल्या चवळीच्या शेंगा आणि आता ते अर्धा मिनिटभर आपण ते परतवून घेणार आहोत. शेंग छान परतवून झाली की नंतर त्यामध्ये घालणार आहोत हा बटाटा. तर हे 2 मीडियम साईजचे बटाटे आहेत, ते मी अगदी बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत, ते मी छान परतवून घेतले. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, तर तो तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊयात. तर कांदा लसूण मसाला वगैरे हळद सगळं आपलं भाजीला छान असं लागेपर्यंत त्याचा कच्चा पण जाईपर्यंत परतवून घेतलं आहे. त्यानंतर घातलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालूनही भाजी छान अशी परतवून घेतली आणि त्यानंतर आता घातलेलं आहे पाणी. तर मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून ही भाजी छान अशी एकजीव करून घेतले आणि नंतर आपण त्यावर ठेवणार आहोत झाकण आणि मीडियम गॅसवर आपल्याला आता ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. तर साधारणतः 4 ते 5 मिनटं मी मीडियम गॅसवर ही भाजी शिजण्यासाठी ठेवली होती. तर बघू शकता आता भाजी आपली छान अशी शिजून रेडी झालेली आहे. बघू शकता अगदी छान अशी बटाटा पण शिजला गेला आहे आणि शेंग पण शिजली गेली. त्यानंतर परत मी त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातले आणि मिक्स करून घेतले. त्यानंतर शेवटी आपण घालणार आहोत यामध्ये किसलेलं खोबरं. तर हे सुकं किसलेलं खोबरं आहे, तुमच्याकडे ओला नारळ असेल तर तुम्ही ओलं खोबरं घातलं तरी चालू शकते. तर हे सर्वात शेवटी घातलेलं आहे मी, त्यामुळे टेस्ट खूप छान येते.
आणि आजच्या भाजीला मी शेंगदाण्याचा कूट नाही वापरला आहे, कारण बऱ्याच भाज्यांमध्ये आपण शेंगदाण्याचा कूट यूज करतो, तर आज मी खोबऱ्याचा किस यूज केलेला आहे. आणि आता आपली ही भाजी मी काढून घेते. तर अगदी गरमागरम चवळीच्या शेंगांची भाजी चपाती भाकरीसोबत आपण टिफिनला किंवा घरी तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो. तर खूप छान अशी रेसिपी आहे. तर ही चवळीच्या शेंगांची भाजी त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.